नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्व मित्रांनो. चला, गुड मॉर्निंग. अतिशय महत्त्वाची बात, शिक्षक भरती संदर्भात जी प्रोसेस तुमची रखडलेली होती, जी प्रोसेस तुमची पूर्ण थंडावलेली होती, ज्या प्रोसेस अनेक मुलांच्या शंका कुशंका सर्व होत्या, सर्व गोष्टी तुमच्या आज क्लिअर होती. ठीक आहे, चला सविस्तर लेक्चर पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. पवित्र पोर्टल शिक्षक भरती या ठिकाणी जी परमिशन निवडणूक आयोगाकडे मागवली होती ती मित्रांनो मिळालेली आहे. आता नेमकी परमिशन कशा संदर्भात मिळालेली आहे, ठीक आहे, परमिशन मिळालेली आहे त्या ठिकाणी ही प्रोसेस कधीपर्यंत कंप्लीट होणार आहे. बघा, शिक्षक भरती पुढील टप्पा जो आहे, पुढील टप्पा नेमका कोणता असणार आहे, कधीपर्यंत होणार आहे, आपल्याला माहिती आहे. त्या ठिकाणी मेमध्ये सर्व प्रक्रिया होणार आहे, नेमकी कोणती प्रोसेस त्या ठिकाणी मेमध्ये होणार आहे सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार. ओके, माननीय आयुक्त सुरेश मांढरे साहेब यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तसेच त्या ठिकाणी न्यूज बुलेटिनमध्ये सुद्धा ही सविस्तर माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. ओके, चला पाहण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला होईल होईल सगळं सांगू, सुतार डिटेल घेतोय, संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी घेतोय. आता महत्त्वाचा आपल्याला हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कुठला, हा जो दिसतोय हा मुद्दा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे. ठीक आहे, तर बघा पहिला तुमचा टप्पा काल झालेला आहे, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, एकूण 5 टप्प्यात मतदान आहे. आणि पाचवा टप्पा आहे तुमचा 20 मे 2024. कधीचा आहे? 20 मे 2024चा हा पाचवा टप्पा आहे. ठीक आहे, आता या महत्त्वाचा आणि आपला जो मेन मुद्दा आहे त्या मेन मुद्दा घेतोय, सुतार converted round सगळं घेतोय. तुमचे प्रोसेस, पुढील प्रोसेस कशी असणार आहे तेच आपण त्या ठिकाणी घेणार आहोत, काळजी करू नका, सविस्तर संपूर्ण घेतो. आता बघा, हे या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक आहे जे कालचं, ठीक आहे, 19/4/2024 म्हणजे कालची डेट, कालच्या डेटचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक कशावर आहे, तर हे त्या ठिकाणी तुमच्या न्यूज बुलेटिन आहे, पवित्र पोर्टल न्यूज बुलेटिनवर डिटेल त्या ठिकाणी आहे. यामध्ये दिलेलं काय आहे महत्त्वाचं ते आहे. बघा, पवित्र पोर्टल मार्फत 25/2/2024ला पहिली यादी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवाराची निवडी शिफारस झालेली होती. सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरातनिहाय प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत होते. ठीक आहे, चला त्यानुसार पात्र उमेदवाराची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आलेली होती. हे पहिल्या टप्प्याचं सांगतो सविस्तर. आता बघा पुढचं महत्त्वाचं आहे, खूपच इम्पॉर्टंट.
काय आहे तर या ठिकाणी बघा, तथापि या विषयाची तातडीची तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळवण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडे एक प्रस्ताव सादर केला होता. तो प्रस्ताव सादर केल्यानंतर त्या प्रस्तावाला अनेक दिवसानंतर काल त्या प्रस्तावाला परवानगी मिळालेली आहे. चला converted roundसाठी घेतोय, संपूर्ण घेतोय, काळजी करू नका, converted तुमचंच घेतोय मी. एक सेकंद, एकदा हे डिटेल 19 तारखेचं जे नवीन प्रसिद्धीपत्रक आहे ते काय आहे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. बघ, या संदर्भात माननीय भारत निवडणूक आयोग याने नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसेच शासनपत्र दिनांक 19/4/2024 अन्वये या कार्यालयास कळविण्यात आलेले आहे. त्यानुसार वरील प्रमाणे कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांना त्या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे. आता काय म्हणते बघा, निवडणूक आयोगाकडून त्या ठिकाणी परमिशन तर मिळाली आपल्याला. आता हाच मुद्दा आहे पुन्हा या ठिकाणी बघा, या संदर्भात भारत निवडणूक आयोग याने नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसेच शासनपत्र 19 विचारले म्हणजे ज्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नियुक्ती देऊ शकता. तुमचा जो पुढचा टप्पा आहे तो पूर्णपणे राबवू शकतात. आता या ठिकाणी निवडणूक आयोगाने नियुक्तीला सुद्धा परमिशन दिलेली आहे. आता महत्त्वाच्या मेन मुद्द्याकडे आपण या ठिकाणी येऊया. बघा, महत्त्वाचा आणि मेन मुद्दा हा आहे जो तुम्हाला सुरुवातीला घेतला होता. पहिला टप्पा, आता या ठिकाणी पहिला टप्पा संपेला आहे हा त्या ठिकाणी विदर्भातला. मग इथली जी प्रोसेस आहे, नियुक्ती आहे, ते इथली देऊ शकतात. समुपदेशन ज्यांचं राहिलेलं आहे ते देऊ शकतात. आता पहिला टप्पा तुम्हाला मुद्दाम मी दिला इथं, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. लक्षात असू द्या, निवडणूक आयोगाने परमिशन दिली असेल तर शिक्षण आयुक्त किंवा शालेय शिक्षण विभाग हा काय करणार आहे, या 20 मे नंतरच तुमची संपूर्ण, कारण 20 मेला मतदान शेवटचा टप्पा आहे आणि 20 मेला मतदान संपणार आहे. 20 मे नंतर जी प्रोसेस असणार आहे ती तुमची प्रोसेस, म्हणजे त्या ठिकाणी 20 मे या दिवशी काय होणार आहे मित्रांनो, तुमची पुढील टप्पा. आता पुढील टप्प्यामध्ये कुणाचं समुपदेशन बाकी आहे पहिल्या टप्प्यामधल्या त्या ठिकाणी 7,000 ते साधारणतः 7,500 मुलं आहेत ज्यांची नियुक्ती बाकी आहे, ज्यांना काय दिलेलं नाही, नियुक्ती त्या ठिकाणी दिलेली नाही, असे 7 ते 7,500 मुलं आहेत. पहिला समुपदेशन होणार, ठीक आहे, 20 ते 25 मध्ये, आणि यांना त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार. एक 7,000 ते 7,500 ज्यांना नियुक्ती दिलेली नाही, ही प्रोसेस अशा प्रकारे. त्याच्यानंतर बघा, 25 मेपर्यंत होऊ शकतं आणि 26 मे दरम्यान त्या ठिकाणी ते साधारणतः 2 जूनपर्यंत, 26 मे ते 2 जूनपर्यंत तुमचा converted राऊंडवाले जे आहेत सोबत, converted राऊंडसोबत तुमचं विथ इंटरव्ह्यूवाले ही जी प्रोसेस आहे विथ इंटरव्ह्यूवाले होऊ शकते, लक्षात असू द्या. चला काय म्हणताय वर्षागिरी, converted राऊंडबद्दल किती अपडेट आहे का? converted round नाही, अख्खे शिक्षक भरतीचीच अपडेट आहे ही पूर्ण. हां, तर लक्षात असू द्या, एक 20 मेला प्रोसेस करू शकतात. ऑलरेडी त्यांच्याकडे सर्व झालेलं, फक्त त्यांना राबवायचं होतं, निवडणूक आयोगाची परमिशन बाकी होती, मिळालेली आहे, काळजी करू नका. 20 मेला तुमचं त्या ठिकाणी समुपदेशन, राहिलेली प्रोसेस आणि राहिलेल्या पहिल्या टप्प्यातले जी मुलं आहेत त्यांना नियुक्ती एक 20 मे ते 25 मे दरम्यान मिळू शकते. मग 26 मे ते 2 जून हा जो कालावधी आहे या कालावधी तुमचा converted जो राऊंड आहे हा converted round त्या ठिकाणी पूर्ण केला जाऊ शकतो. सोबत converted राऊंडच्या सोबतच त्या ठिकाणी मित्रांनो काय असणार आहे, तुमचं विथ इंटरव्ह्यूवाले जे आहे तर त्यांच्या विथ इंटरव्ह्यूवाल्याच्या जागात ती प्रोसेस आहे ती कंप्लीट होऊ शकते. मग त्यानंतर तुमच्या राहिलेल्या जागा कुठल्या जागा आहेत त्या ठिकाणी रिक्त जागा आहेत, अपात्र आहेत आणि गैरहजर ही ज्या जागा आहेत त्याचबरोबर 10% आणि इतर राहिलेल्या ज्या जागा असतील त्या सर्व जागा त्या ठिकाणी तुमच्या एक 10 जून ते 15 जूनपर्यंत प्रोसेस कंप्लीट होईल. 10 ते 15 जून लक्षात असू द्या. म्हणजे मग निवडणूक आयोगाने परमिशन दिलेली आहे तर ते असं दोन प्रकारे करू शकतात. एक, या ठिकाणची पहिल्या टप्प्यातली निवडणूक प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, ठीक आहे, मग इथल्या मुलांना नियुक्ती द्या, परंतु तसं करणं शक्य नाही त्यांना, त्यामुळे सर एक 20 नंतर तुमची प्रोसेस कंप्लीट होणार आहे, 20 मे नंतर. ज्ञानेश्वर माने NTC महिला आहे, 112 टेटला मार्क आहेत, बोट दोन्ही TET pass आहेत, विदाऊट इंटरला होईल का? 1 ते 5 तुमच्याकडे नाही का? TET pass नाहीत का तुम्ही ज्ञानेश्वर? असाल तर तुमचं 1 ते 5लाच झालं असतं त्या ठिकाणी, या होईल आता कन्व्हर्टेडमध्ये होईल, काळजी करू नका, ठीक आहे. तर मित्रांनो लक्षात असू द्या, आता तुमची प्रोसेस आहे ती लवकर होणार आहे. बहुतेक त्या ठिकाणी असं सुद्धा होऊ शकतं ज्यांचं समुपदेशन बाकी आहे एवढ्या एरियामध्ये, ज्या काल जे मतदान झालं 19 तारखेला, या 19 तारखेच्या मतदानमधले हा जो एरिया त्या ठिकाणी आहे, एवढ्या एरियामध्ये कुणाचं समुपदेशन बाकी आहे त्यांचं ते घेऊ शकतात, कोणाची नियुक्ती बाकी आहे त्यांना देऊ शकतात, असं टप्प्यावाईज सुद्धा करू शकतात. जर 20 मेना त्यांना प्रोसेस करायची नसेल हरकत नाही. निवडणूक आयोगाचं म्हणणं काय आहे, तिथली जी निवडणूक प्रक्रिया आहे ती जर संपली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना नियुक्ती देऊ शकता, तुमची प्रोसेस ती राबवू शकतात. ऑलरेडी कोर्टाने त्या ठिकाणी प्रोसेस राबवायला परवानगी दिलेली आहे, परमिशन त्या ठिकाणी दिलेली आहे. लेक्चर आवडलं तर लाईक करून द्या एकदा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी. राठोड होईल रे, राठोड 110ला होईल जाईल, काळजी करू नको. 6 ते 8ला होईल, दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल, काळजी करू नकोस, दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल. मग दुसरा टप्पा 26 एप्रिलला आहे. 26 एप्रिल हा जो मतदानाचा एरिया 26 एप्रिल झाल्यानंतर मग तिसरा टप्पा. अशा प्रकारे एक तुमच्या 20 मेच्या अगोदर बी ही प्रोसेस कोणाची करू शकता कंप्लीट. पहिल्या टप्प्यात ज्यांची नियुक्ती बाकी आहे त्यांची सर्व कंप्लीट होऊ शकता. मग राहिलेली जी प्रोसेस आहे तुमची बघा, 20 मे पर्यंत सर्वांचं समुपदेशन आणि नियुक्ती मिळत. राहिलेली प्रोसेस आहे 20 ते 30 मे या दरम्यान तुमचं converted roundसुद्धा होऊ शकतो. जूनला जायची आवश्यकता पण पडणार नाही. त्याचबरोबर विथ इंटरव्ह्यूचा राऊंडसुद्धा संपूर्ण होऊ शकतो. आणि राहिल्या रिक्त अपात्र तर त्याला किमान मित्रांनो जूनच्या किमान एक 10 ते 15 तारीखचा वेळ लागू शकतो. Hemant Patil, converted round list केव्हा लागणार आहे? बघा, एक प्रोसेस आता त्या ठिकाणी पुन्हा निवडणूक आयोगाचं, सॉरी, एक आपलं शालेय शिक्षण विभाग पवित्र पोर्टल converted roundला न्यूज बुलेटिन नवीन प्रसिद्धीपत्रक असणार आहे. संपूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी एक 20 ते 30 मे मध्ये असणार, म्हणजे मे मध्ये होणार आहे converted round, लक्षात असं. 20 मे ते 30 मेच्या दरम्यान या 10 दिवसामध्ये तुमचा converted round होणार आहे. बागुल, चला हेमंत पाटील बागुल सर्व. हा, विथ इंटरव्ह्यूमध्ये होईल का सर? 11 TET 12 78 mark आहे. एक 74मध्ये मी सांगितलं तुम्हाला, तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होण्यासाठी 74 जरी मार्क असतील कशासाठी, इंटरव्ह्यूसाठी, तर होऊ शकतो. एक होप ठेवा इंटरव्ह्यूवाले बरं का, विदाऊट इंटरव्ह्यूवाले जर 90 मार्कावर सुद्धा चुकूनही होप ठेवू नका. कुठलंही रिझर्वेशन नाही, समांतर आरक्षण नाही, तरीही त्या ठिकाणी होप ठेवू नका, लक्षात असू द्या. ठीक आहे. हां, हे कालचं त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं संपूर्ण डिटेल पत्र आहे. निवडणूक आयोगाची परमिशन मिळाली आणि संपूर्ण जी प्रोसेस आहे तुमची तर ही मित्रांनो मेमध्येच होणार आहे, लक्षात असू. मेमध्येच एक 20 मे ते 30 मेच्या दरम्यान ही प्रोसेस तुमची राहणार आहे. 20 मे ते 30 मेच्या दरम्यान. ओके, चला लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. ओके, थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट. सर्वांना गुड मॉर्निंग. ओके.